जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन ले मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
कीर्तन आपलं झालेलं आहे. फक्त दोन गीतं आपल्याला कैलास महाराजाकडून ऐकायची. ती एक म्हणजे हा ते मारुती नंदन एक आणि ते दोन, बस. ती ऐकल्याशिवाय समाधान होणार नाही, कारण लोक मला बघायला नाहीत आलेले, इकडे बघायला आले. बेस्ट म्हणा, बेस्ट. जगजोगी.
दोन होत.
आणि नंतर भैरवी आणि मग ते नारळ आणि ते नंबर एक.
मुरलीवाले ओ बंसीवाले, मुरलीवाले ओ बंसीवाले.
मुरलीवाले ओ बंसीवाले, मुरलीवाले ओ बंसीवाले.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरण में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
मुरलीवाले ओ बंसीवाले, मुरलीवाले ओ बंसीवाले. ए.